Shivshahi Marathi news, बातमी आपल्या हक्काची.
बासंबा शिवारातील शासकीय पशु पैदास केंद्राचा कडबा चोरणाऱ्यास बासंबा येथून केले अटक. हिंगोली दिनांक 24 मार्च रोजी रात्री बासंबा शिवारातील शासकीय पशु पैदास केंद्राच्या शेतामधील जनावराचा कडबा चोरी गेल्यासंदर्भात पोलीस स्टेशन बासंबा येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर चोरी संदर्भाने शासकीय पशु पैदास केंद्रात कार्यालयीन प्रमुख डॉक्टर बाळासाहेब बाबूराव डाकोरे यांनी पोलीस स्टेशन बासंबा येथे तक्रार दिली होती. सदर चोरीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा हिंगोली पोलीस निरीक्षक विकास पाटील यांनी गुन्ह्याचा छडा लावण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखे पथकास आदेश दिले होते. आज दिनांक 3 एप्रिल 2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखे हिंगोलीच्या पथकास गोपनीय माहिती मिळाली की बासंबा गावातील राहणारा इसम नामे विलास ढाले वय 24 वर्षे, ज्ञानेश्वर कुरवाडे वय 30 वर्षे व विष्णू ढाले वय 25 वर्षे यांनी शासकीय पशुपैदास केंद्र बासंबा येथील कडबा चोरला असून आरोपी विलास ढाले यांच्या शेतात ठेवला आहे. अशी गोपनीय माहिती मिळाल्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपीच्या शेतातून चोरलेला कडबा जप्त करून पोलीस स्टेशन बासंबा येथे आरोपी व कडबा मुद्देमाल हजर केला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक जी श्रीधर व अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखेच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे, पोलीस अंमलदार पांडुरंग राठोड यांच्या पथकाने केली आहे. अशी माहिती आज दिनांक 3 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता प्राप्त झाली आहे.